राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी आपल्याला आहे ना आज भोपळ्याचे आहे ना धिरडे बनवायचे. तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर मंडळी आपण आहे ना गावरान गाईचं आहे ना दही आणलेलं आहे, हो ना भाग्यश्री?
हो,
असे सुंदर ताजे ताजे आहे ना काय म्हणते त्याला,
भोपळ्याचे धपाटे बनवायचे मस्त.
हे बघा आपण जिथं स्वयंपाक करतो ना तिथंच पाठीमागं वेल लावलेला आहे, भोपळ्याचा आहे, घोसाळ्याचा आहे. तर आज बरेच दिवस झाले ते भोपळ्याचे भजे वगैरे आपण नेहमीच बनवतो. आता उन्हाळा चालू आहे ना, भोपळ्याचंही सेवन करायलाच पाहिजे. भोपळ्याचे भजे बनवून खात जा, भोपळ्याची भाजी बनवत जा, भोपळ्याचा रस पित जा. खूप फायदे आहेत भोपळ्याचे. आणि भोपळ्याची प्रत्येक वस्तू आहे ना अशी खमंग आणि चविष्ट लागते ना, फक्त ती बनवता आली पाहिजे ना आपल्याला. आणि भोपळा म्हणजे आपल्या बाजारात इकडं तिकडं आपल्याला 5 रुपयाला 10 रुपयाला भेटत असतो.
हिरव्या मिरच्या घेतल्या आता, जिरे घेतले चमच्याभर, एक लसणाची मोठी कांडी घेतली, मीठ घेतलंय, आपल्याला चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर असली तर कोथिंबीर टाका, एकदम छान लागते. तर इकडे पीठ घेतलंय, ज्वारीचं पीठ घेतलंय, डाळीचं पीठ घेतलंय, बेसन पीठ, हे गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाच्या पिठाच्या डबल आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी आपला असं हे भोपळा घेतलाय. आता हे मस्त सोलून घ्यायचा आणि आपल्याला किसून घ्यायचा आहे. थोडासा मातीने त्यांनी भरलेला आहे. सगळ्यात अगोदर आपल्याला मिरची ते वाटून घ्यायचं आहे. पाटा धुवून घेऊ अगोदर. मीठ पण मिरचीमध्येच टाकायचं वाटायला, म्हणजे मग पटकन मिरची बारीक होऊन जाते. बारीक मिरची वाटून घ्यायची, मिरची बारीक करून घ्यायची, ठेसून टाकली तरी चालतं खलबत्त्यामध्ये. मस्त मिरची बारीक करून झाली, आता काढून घेऊ. थोडंसं असं साल काढून घेऊ वरची, सगळी साल काढून झाली. तर हे देठ काढून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूचं पण काढून घ्यायचं आहे. मस्त भोपळा किसून घ्यायचा आहे आता आपल्याला. किसून घेतल्यावर जास्त जाड जाड राहत नाही आणि शिजायला पटकन शिजतो. मग लवकर पीठ मळलं नाही तर लगेच काळा पडतो भोपळा. तर ही वाटून घेतलेली मिरची, ही हळद, आता हे चाळून घेतलेले पीठ पण आपल्याला याच्यातच टाकून घ्यायचे. चांगलं मिक्स करून घेऊ आता.
मस्त असं आपलं पीठ मळून तयार झालंय. ह्याच्यामध्ये कोथिंबीर असते तर अजूनच छान लागले असते धपाटे, पण आता माझ्याकडली संपलेली आहे. सुती फडकं घ्यायचं आपल्याला धपाटे थापायला. तर पीठ पण मस्त भिजले आपलं. असा उंडा घ्यायचा आहे, जास्त मोठा पण नाही जास्त छोटा पण नाही. मस्त असं थापून घ्यायचं आहे. याच्यात कांदा टोमॅटो टाकायचं असलं तर ते पण टाकू शकता, पण हे स्पेशल आपले भोपळ्याचे इथं. आता चूल पण पेटून घेतलेली आहे. पातळ पातळ थापायचे, जास्त मोठे मोठे नाही थापायचे, म्हणजे मग पटकन भाजते आतपर्यंत. धपाटा सोडून घेऊ, चौकून तेल सोडून घेऊ.
आमच्या दादाला दमच नाही निघत. भाजलं का भाग्यश्री दुसरं?
हा दुसरं पण आलंय भाजत,
दादा कसं झालं?
एकदम छान.
तर हे पण पलटी करून घेतलंय. मस्त भाजून घ्यायचं, इकून पण तेल सोडून घ्यायचं खालच्या बाजूनी पण, खरपूस भाजून घ्यायचं.
भाग्यश्री लईच खमंग वास सुटलाय का?
हो, खायला पण छान लागतात तसेच हे.
असेच बनवून घ्यायचे सगळे.
मस्त भाजलं आपलं दुसरं पण धपाटं. दादानी एक खाल्लंय अर्ध. थांब दादा, मी दही देते त्यासोबत. आपण हे पण धपाटं असं सोडून घेऊ आणि सगळे धपाटे असेच बनवून घेऊ. एकदम खरपूस लागते चवीला. एखाद्याच्या तोंडाला जर आजारी असला आणि चव नसली ना तोंडाला, तुम्ही नक्की असे धपाटे बनवा. मस्त धपाट्यासोबत दही खायचे. आता आपलं धपाटं भाजलंय दुसरं पण, आणि खाण्यासाठी धपाटे तयार झाले. तर रोहित तुम्ही खाऊन घ्या गरम गरम.
हो ना, तू बनवत राह गरम गरम. हा
हां, मी दुसरं पण सोडून घेते तोपर्यंत.
दादा छान झालेले आहेत ना? मंडळी तर या गरमागरम धपाटे खायला. मी चव बघतो आता कशी झाली.
कसे झाले दादू? छान झाले.
भाग्यश्री काय चव सांगती, वा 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 वा, सगळ्यात बेस्ट पदार्थ भाग्यश्री. मंडळी स्वस्तात मस्त पदार्थ आहे आणि इतका खमंग झालाय ना, मी तर 4-5 खाईल भाऊ. भाग्यश्री भरपूर होतील ना?
हा,
बनव बरं गरम गरम.
उन्हाळ्यामध्ये असे करून खायचे मस्त असे दुधी भोपळ्याचे थंडगार धपाटे.
दादा कस काय?
दही घ्यायचं त्यासोबत.
दह्यामुळे लय छान लागते भाग्यश्री.
हा
आणि उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, घरामध्ये दही तूप दूध असू द्या. झालं भाग्यश्री गरम?
हा धरा.
हो धर दादा गरम. मंडळी आजचे धपाटे खरंच खूप म्हणजे खूप छान झालेले आहेत आणि आता गरम गरम खायचं काम चालू आहे.
खमंग आणि खरपूस दुधी भोपळ्याचे धपाटे तुम्ही पण असेच बनवून पहा, खायला एकदम छान लागते आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने येतं, जास्त काही वेळ नाही लागत आणि टेस्ट पण लागते त्याची छान.
आणि मंडळी मला असं वाटतंय तुम्ही उद्याच्या उद्या नाही धपाटे बनवून बघावे आणि त्याच्या पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट करून नक्की कळवाल की दादा तुम्ही जे सांगितलं ना भोपळ्याचे धपाटे खूप म्हणजे खूप छान झाले. आणि कमेंट करायला विसरत नका जाऊ, तुमच्या एक कमेंटमुळे आम्हाला भरपूर असं प्रोत्साहन भेटतं. ये दादा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.